छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचं स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्यांनी हौतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना देखील मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आपले माढा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी, सोलापूरचे उमेदवार गरीबाचा पोर, ज्याचे ज्याचे वडील आमदार खासदार नव्हते, मंत्री नव्हते, ऊसतोड कामगाराचा पोरगा असलेला पण लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख मालक, आमदार बबनदादा शिंदे, आमदार जयकुमारजी गोरे, आमदार सचिनजी कल्याण शेट्टी, आमदार संजय मामा शिंदे, आमदार समाधानजी अवताडे, आमदार यशवंतजी माने, आमदार शहाजी बापू पाटील. या ठिकाणी उपस्थित माननीय राजन पाटील मालक, प्रशांत परिचारक मालक, दीपक आबा साळुंके, रश्मिताई बागल, विक्रमजी देशमुख, नरेंद्रजी काळे, साजी पवार, चेतन केदार, किशोर देशपांडे, खरं म्हणजे विष्णुभाऊ कसबे. खरं तर मंचावर मंचावर आमचे दौलत नाना पण या ठिकाणी आहेत. मंचावर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, लहुजी शक्ती सेना, त्याचप्रमाणे रासप, जय मल्हार क्रांती संघटना, अशा सगळे आमचे आनंद चंदन शिवेजी आहेत, सचिनजी आहेत, संजय मशेलकरजी आहेत. काहींची नावं सुटली असतील तर त्यांनी मला माफ करावं, ही माझी चूक नाही आहे, माझ्या पीएची चूक आहे, त्यांनी अर्धेच नावं ठेवले. आता ढोबळे सर या ठिकाणी आहेत, आपले माजी मंत्री, त्यामुळे कोणाचे नावं सुटले असतील तर त्यांची या ठिकाणी क्षमा मागतो. आणि आज या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, भर उन्हामध्ये मला लांब भाषण याकरताच द्यायचं नाहीये. आपली संस्कृती नाही, कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत, ही आपली संस्कृती नाही. पण आपल्याला उंचावर उभं राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडे सावलीत आहोत, पण काही हरकत नाही. अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, हे उन्हाची पर्वा करणारे कार्यकर्ते नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी केवळ दोनच पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे, एनडीए आहे. आणि दुसरीकडे दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहेत, ज्यांच्या अंतर्गत काँग्रेस पक्ष या ठिकाणी आहेत.
बंधू भगिनींनो, मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत. आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी या ठिकाणी डब्यांच्या रूपानं आहेत. आणि आपली गाडी कशी आहे? आपल्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे. दुसरीकडे गाडी कशी आहे? राहुल गांधींची गाडी, त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात. आता मला सांगा, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो. आता शिंदे साहेबाला इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे, ते प्रणितीताईलाच बसवणार आहे. त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही. हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत, पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? आणि प्रणितीताईचं किंवा मोहितेंचं कुठलं ते काय त्यांचे पिपाणी नाही तुतारी, याचं मला सांगा, त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळतं? कोणाला? कोणाला? राहुल गांधी. ते त्यांचं घरचं नाव आहे बाबा, तर राहुल गांधी. आता मला सांगा, कोणाला मत दिलं पाहिजे? कोणाला दिलं पाहिजे? सोलापूरकर इतके हुशार लोक, काय सांगण्याची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात. या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. बंधू भगिनींनो, केवळ दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. पंचवीस कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ म्हणतात, हा मोदींचा काय चमत्कार आहे की पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या बाहेर आले. केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या घरात राहतात. मोदीजींनी त्यांना घर दिलेलं आहे. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी
loksabut Marathi न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.